पाठ तीन, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. परिचय. प्रस्तुत पाठ क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवनात घडलेला हृदयस्पर्शी प्रसंग वर्णन करणारा आहे. सावित्रीबाई या पहिल्या समाजसेविका, ज्यांनी मुलींना शिक्षणासाठी पाठिंबा दिला. त्यांनी स्वतः त्यांना शिकविण्यास सुरुवात केली. समाजाला न जुमानता त्यांनी हे कार्य करून दाखवले. पण हे सर्व करत असताना त्यांना अनेक अडचणींना, विरोधाला सामोरे जावे लागले. एकदा नेहमीप्रमाणे सावित्रीबाई दिवसभर मुलींच्या शाळेत शिकवून घरी परतल्या. कायम उत्साहाने घरची कामे करणाऱ्या सावित्रीबाई आज काम आटोपून लवकर झोपी गेल्या. सायंकाळी ज्योतिबा घरी आले तेव्हा सावित्रीबाई झोपलेल्या होत्या. त्यांना या गोष्टीचे मोठे आश्चर्य वाटले. ज्योतिबांना वाटले, शाळेतील शिकवणीमुळे त्या थकलेल्या असतील, पण त्यांना सावित्रीबाईच्या कणण्याचा आवाज आला. ज्योतिबांनी सावित्रीबाईच्या कपाळावर हात ठेवला तेव्हा सावित्रीबाईंना खूप ताप आलेला ज्योतिबांना जाणवला. त्यांनी सावित्रीबाईंना उठवले व तुला ताप कसा काय आलाय असा प्रश्न केला. त्यावर सावित्रीबाई म्हणाल्या, अहो नुसती कण कण आहे, होईल कमी, असे म्हणून दिलासा दिला. ज्योतिबांनी ताबडतोब वैद्यांकडे जाऊ असे म्हटले. त्यावर सावित्रीबाई म्हणाल्या, अहो हा ताप औषधांनी कमी नाही होणार. हे ऐकून ज्योतिबांना नवल वाटले. त्यांना काही समजले नाही. पुढे त्या म्हणाल्या की तुम्ही मला शाळेत जाण्यासाठी नवीन लुगडे देऊ शकता का? ज्योतिबा शांत बसले. त्यांच्या डोक्यात विचारचक्र सुरू झाले की हिने लुगड्यासाठी ताप काढला की काय? ही गोष्टच मुळात न समजण्यासारखी होती, पण यामागे काहीतरी ठोस कारण असावे याची ज्योतिबांना खात्री होती. त्यांनी दुसऱ्याच दिवशी सावित्रीबाईंना नवीन लुगडे आणून दिले. सावित्रीबाईंच्या डोळ्यात पाणी आले, कारण त्यांना माहीत होते की नवीन लुगड्यासाठी पैसे जमवणे इतके सोपे नव्हते. सावित्रीबाईंची प्रकृती बरी झाली. पुढचे काही महिने त्या आजारी पडल्या नव्हत्या. ज्योतिबांच्या ही गोष्ट लक्षात आली. त्यांनी याचा पाठपुरावा करण्याचे ठरवले. ज्योतिबा सावित्रीबाईंच्या शाळेतील शिक्षकांना भेटले व त्यांना सावित्रीबाईंच्या आजारपणाचा प्रसंग सांगितला. त्या शिक्षकांनी सर्व गोष्टी सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले, सावित्रीबाई जेव्हा शाळेत येतात तेव्हा वाटेत त्यांच्या अंगावर शेण, चिखल फेकून लोक मारतात, प्रसंगी दगडही मारतात. सावित्रीबाई शाळेत आल्यावर अंगावरील शेण, चिखल हे पाण्याने स्वच्छ करत होत्या, पण अंगावर ओले लुगडे तसेच राहत होते. यामुळे त्यांना ताप येत असे. पण आता तुम्ही त्यांना नवीन लुगडे दिल्यामुळे ओले लुगडे वाळत घालून कोरडे लुगडे नेसून त्यांना शिकविता येते. हे ऐकून ज्योतिबांचे डोळे पाणावले व त्यांच्या मनात सावित्रीबाईविषयी आणखीनच प्रेम व आदर वाढला. मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाईंना व त्यांच्यामागे खंबीर उभे राहणारे महात्मा ज्योतिबा फुले यांना मानाचा मुजरा.